आयडल्स बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते माता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेण्यात आली. प्रमुख पाहुणे तथा कॅनरा बँकेचे एजीएम कैलास कांबळे यांनी कस्तुरबा मंडई येथील गरीब व्यापारी, विशेषतः महिला व्यापाऱ्यांना त्यांच्या दैनंदिन आयुष्यात बँकेचं किती महत्त्व आहे हे पटवून दिलं. कॅनरा बँकेतर्फे गरजूंना विशेष मदत दिली जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलं. या प्रसंगी कष्टाळू महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला सी ए जवळकर, कुणाल बाबरे, कस्तुरबा मार्केट महिला अध्यक्षा शालनबाई कांबळे, लातूर येथील सामाजिक कार्यकर्त्या मीना गवळी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आयडल्स बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे ॲडव्होकेट राजकुमार बाबरे, शेरा तुळसे, आनंद बनसोडे, अमोल जोंजट, सुमित शिवशरण, जयकुमार बाबरे, ॲडव्होकेट फिरोज शेख, सचिन सावंत, कपिल बाबरे, शेषपाल माने, प्रशांत बाबरे, अक्षय गवळी, हर्षल बाबरे, आदित्य कांबळे, मंगेश कांबळे, सुमित बाबरे, श्रीशैल हिरेमठ, रतन कांबळे आदींची उपस्थिती होती.